फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वाद त्रिशाच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कलेजी मसाला. तर कलेजी मसाल्यासाठी काय काय लागणारे साहित्य आहे ते आपण बघूयात. चला तर मग साहित्य आहे, इथे मी कलेजी घेतली आहे. कलेजी पाव किलो आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे कलेजी. आणि त्यासाठी लागणार आहे, इथे मी तीन छोटे छोटे कांदे घेतले आहेत फ्रायसाठी. इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे जे भाजून घेतलं आहे. इथे दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणीच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हेही मी भाजून घेतलं आहे. इथे गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि आपल्या वाटपात टाकण्यासाठी कोथिंबीर, ही कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे लाल तिखट, लाल तिखट घरचंच मोस्टली तर जास्त तुम्ही वापरा. मीठ चवीपुरतं, धना पावडर, हळद. इथे मी चिकन मसाला घेतलेला आहे. चिकन मसाला तुम्हाला जर नाही टाकायचा आहे तर ॲज अ your choice तुम्ही स्किप पण करू शकता. आणि आहे गरम मसाला. चला तर मग आपण ट्रा इथे मी दोन चम्मच तेल घेतलेलं आहे कले कढईत. गॅस पेटवूया. तेल आपल्याला छानपैकी गरम करायचं आहे. आपलं तेल छानपैकी गरम झालं आहे. आता आपण याच्यात कांदा टाकूया. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा कच्चा नाही राहिला पाहिजे. गॅस गॅस थोडासा बारीक करूया. सुरुवातीला गॅस फास्टच ठेवायचा आहे. आता मी गॅस थोडासा मंद करते, कारण की कांदा आपला चांगला लाल करून करायचा आहे मंद गॅसवर. आता जोपर्यंत जोपर्यंत आता आपला कांदा शिजतोय तोपर्यंत आपण हे जे आपलं सुकं वाटण आपण जे भाजून घेतलेलं आहे ते आपण मिक्सरला लावून घेऊयात. इकडे कांदा छानपैकी लाल झाला आहे आणि शिजलाही आहे. आता आपण ह्याच्यात आपले लाल मसाले टाकून घेऊयात. सुरुवातीला आधी लाल मसाला, लाल मसाला तुमच्या चॉईसनुसार तुम्ही कमी जास्त जसं तिखट खाता तुम्ही तसं टाका. मी इथे दोन चमच लाल तिखट घेतला आहे, एक चमच हळदी, एक चमच धने पावडर, एक चमच गरम मसाला. चिकन मसाला आपल्याला नंतर टाकायचा आहे, सुरुवातीला नाही. चांगलं हलवून घ्यायचं. आता ह्याच्यात आपल्याला कलेजी टाकून घ्यायचे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याच्यात आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी मुळीच नाही वापरायचं. गरम पाणी टाकल्याने काय होतं, कलेजी मसाल्याला तर्री येते. आज सुरुवातीला पाणी कमीच टाकायचं आहे. आता पाच मिनिटं इथे झाकण ठेवून आपण शिजवून घेऊयात. चला तर मग आपले पाच मिनिटं झाले आहेत, तर आता आपण उघडून बघूया. ही बघा, अशी छानपैकी तर्री आली पाहिजे. आता जे आपण हिरवं वाटण वाटून घेतलं होतं ते आपण टाकणार आहोत. बघा, हिरवं वाटण असं बारीक झालं पाहिजे. आता मीठ टाकणार आहोत आपण. आणि जो आपण चिकन मसाला घेतला होता तो टाकायचा आहे. गरम पाणी टाकूया. कलेजी शिजण्यापुरते टाकायचं आहे. आता आपण वाटण टाकलं आहे, त्याच्यामुळे परत आपल्याला दहा ते पंधरा मिनटं कलेजी शिजवून घेऊयात. झाकण ठेवूया आणि छानपैकी पंधरा मिनटं कलेजी शिजवून देऊयात. कोथिंबीर टाकायची.
चला तर मग आपला कलेजी मसाला तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की शेअर करा.